सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 15 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. त्या चोरानं कान्हाला मिळवण्यासाठी वंदनाला एका ट्रकसमोर ढकलली आणि वंदना रक्ताच्या थारोळ्यात पडली. तो चोर पळून गेला आणि कान्हा खूप रडत होता. आणि आता तो ज्याला त्याला म्हणत होता, माझ्या आईला वाचवा, माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, मी तुमच्या पाया पडतो. पण कोणीही तिकडे ढुंकूनसुद्धा बघत नव्हतं. त्याचवेळी एक गाडी तिथं आली आणि त्या गाडीतून निरंजन खाली उतरला. का कुणास ठाऊक, पण त्याला कान्हाची दया आली आणि कान्हा त्यांच्या हातापाया पडून म्हणाला, साहेब माझ्या आईला वाचवा, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. निरंजनसुद्धा एक चांगला व्यक्ती होता. आता त्यानं स्वतःच्या गाडीत काही माणसांच्या मदतीनं वंदनाला बसवलं आणि ताबडतोब एका हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि डॉक्टरांना सांगितलं, तिच्या उपचाराचा जो काही खर्च होईल तो मी भरेल, पण तुम्ही तिचा इलाज करा. आणि त्यानं तिच्या इलाजाची ॲडव्हान्स रक्कमसुद्धा भरली आणि डॉक्टरांनी वंदनाला इलाजासाठी आतमध्ये घेतलं. बराच मार लागला होता तिला. कान्हा आता तिथंच रडत होता आणि सारखा रूमच्या बाहेर फेऱ्या मारायचा. एवढा एवढासा जीव होता तो, किती कासावीस झाला होता. जर त्याच्या आईला काही झालं तर त्यानं काय करावं? लहानपणापासून वंदना त्याच्यासाठी ज्या खस्ता खात होती त्याला आठवत होत्या आणि त्याचे डोळे नुसते पाझरत होते. तो कुठल्याही देवाचा धावा करत नव्हता, कारण आई हाच त्याचा देव होता. आता निरंजनने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, रडू नकोस बेटा, तुझी आई नक्की बरी होईल, आपण सगळे तिच्यासाठी प्रेयर करूया. आणि कान्हानं त्याच्याकडे बघितलं तर त्याचे पांढरे शुभ्र कपडे वंदनाच्या रक्तानं खराब झाले होते. कान्हा म्हणाला, साहेब तुमचे महागडे कपडे खराब झाले आणि तुमची गाडी पण खराब झाली असेल ना? निरंजन म्हणाला, माझे कपडे, माझी गाडी तुझ्या आईच्या जीवापेक्षा महाग नाही, तुझ्या आईचा जीव जास्त मौल्यवान आहे. कान्हा म्हणाला, साहेब मी धुवून देऊ का? पण माझी आई तेवढी बरी झाली पाहिजे, होईल का हो बरी ती? आणि चुणचुणीत हुशार कान्हाचं ते बोलणं ऐकून निरंजनच्याही डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणाला, होईल, नक्की बरी होईल. आणि कान्हा म्हणाला, साहेब मला तुमचे आभार मानायचे आहेत, सांगा ना मी तुमच्यासाठी काय करू, कारण माझी आई म्हणते कोणाचीही मदत फुकट घ्यायची नाही.
आणि निरंजनला त्याचे विचार ऐकून खूप भारावल्यासारखं झालं. इतक्या कमी वयात इतके चांगले विचार. आणि तो म्हणाला, खरंच तुला माझ्यासाठी काही करावंसं वाटत असेल तर कान्हा एक काम कर. आणि कान्हा म्हणाला, हो तुम्ही सांगा तरी. आणि निरंजन डोळ्यात अश्रू आणून म्हणाला, माझ्यासाठी एकच कर, देवाकडे प्रार्थना कर आणि माझी मुलगी मला मिळावी असं सांग त्याला. आणि कान्हा म्हणाला, कुठे आहे तुमची मुलगी? आणि निरंजन म्हणाला, माहीत नाही. इतक्यात त्याला फोन आला आणि आता मीटिंगलाही जायचं होतं आणि घरी जाऊन कपडे चेंज करायचे होते, म्हणून निरंजन कान्हाला म्हणाला, काहीही काळजी करू नकोस, मी पुन्हा येतो. आणि तिथल्या डॉक्टर आणि नर्सला सांगितलं, या मुलाला पैशासाठी त्रास देऊ नका, मी एक्स्ट्रा रक्कम भरलेली आहे, तिच्या उपचारातून जे काही शिल्लक राहील ते हॉस्पिटललाच ठेवा. आणि डॉक्टर म्हणाले, येस सर. मग निरंजन निघून गेला आणि घरी गेल्यावर त्याची बायको म्हणाली, अरे निरंजन, हे काय झालं? तुझा ॲक्सिडेंट झाला की काय? इतकं रक्त तुझ्या शर्टला कसं लागलं? निरंजनने तिला सगळं सांगितलं आणि ती पण म्हणाली, बिचारी, देव करो आणि ती बरी हो. मग आता इकडं काही तासानंतर वंदनाला शुद्ध आली. कान्हाला खूप आनंद झाला. नाही ते इतकं मोठं हॉस्पिटल बघून वंदना कान्हाला म्हणाली, कान्हा, अरे इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मला कशाला आणलं? कान्हा म्हणाला, आई तू आधी बरी हो, जास्त विचार करू नको. इतक्यात तिथं डॉक्टर आले आणि वंदनाला शुद्ध आलेली बघून म्हणाले, thank God तुम्ही लवकर शुद्धीत आला, तुमच्या मुलाची प्रार्थना देवानं लवकर ऐकली म्हणायचं. आणि वंदनानं कान्हाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, डॉक्टर मला घरी सोडता का? आणि तुमची फी मी कशीही करून आणून देईल किंवा तुमच्या हॉस्पिटलमध्ये बरी झाल्यावर काम करेन. डॉक्टर हसून म्हणाले, अहो नाही नाही, तसं काहीही करायची गरज नाही, आमची फी आम्हाला ऑलरेडी मिळालेली आहे. वंदना म्हणाली, कोणी दिली? आणि कान्हा म्हणाला, आई एक चांगले साहेब होते, त्यांनी दिली, त्यांनीच तुला त्यांच्या गाडीतून इथं आणलं आणि बिलसुद्धा भरलं. आणि वंदनाला सगळ्यात आधी श्रीची आठवण झाली आणि ती म्हणाली, कान्हा ते श्रीरंग साहेब होते का? कान्हा म्हणाला, नाही आई, ते दुसरेच कोणीतरी होते. आणि वंदना म्हणाली, कान्हा त्यांना नाव तरी विचारायचं बाळा, आता आपण त्यांचे पैसे कधी आणि कसे परत करणार?
आणि जगात असे चांगले लोक आपल्याला वेळोवेळी कसे भेटतात याचंच तिला आश्चर्य वाटत होतं. आणि कोणत्या पूर्वपुण्याईने आपण या संकटातून वेळोवेळी वाचतो हे तिला कळेना. आणि इकडे निरंजनला सुद्धा वाटलं, अरेच्छा, आपण तर त्या मुलाचं नाव विचारायचं विसरूनच गेलो. किती चुनचुनीत आणि हुशार मुलगा होता तो, अगदी लक्षात राहण्यासारखा. जर वेळ मिळाला तर जाईन तिकडे, असं म्हणून तो कामात गुंतला. वंदना आता शुद्धीवर आली होती, पण तिला औषधं गोळ्या द्यायच्या होत्या. आणि नर्स म्हणाली, कान्हा, तुझ्या आईला काहीतरी खायला दे, तिला स्ट्रॉंग औषधं द्यावी लागतील. आणि कान्हा कोंड्यात पडला. वंदना झोपलेली होती. तिच्या चेहऱ्याकडे बघून काय करावं ते त्याला सुचना. त्यालासुद्धा भूक लागली होती, पण त्याला त्याचं भान नव्हतं आणि भीक मागितलेली आईला आवडणार नव्हतं. मग कान्हा इकडे तिकडे बघत होता आणि त्याचं लक्ष एका माणसाकडे गेलं. तो कचरा कुंडीमध्ये शिल्लक राहिलेलं अन्न फेकत होता. कान्हा तिथं गेला आणि त्याला म्हणाला, काका, हे जेवण तुम्हाला नको का? आणि तो माणूस म्हणाला, हो, अरे डबा खूप दिला घरच्यांनी आणि हॉस्पिटलमधलं जेवण असं घरी घेऊन जाऊ शकत नाही ना, ते इथंच फेकून द्यावं लागतं आणि डबे रिकामे करावे लागतात. कान्हा म्हणाला, काका, ते जेवण मला द्याल का? माझ्या आईला औषध द्यायचे आहेत आणि आम्हाला कुठूनच डबा मिळणार नाही. आणि त्या माणसाला कान्हाची दया आली आणि त्याला ते जेवण दिलं. आणि पुढचे 2-3 टाईम त्या माणसानं तसंच कान्हाला आणि वंदनाला हाक मारून शिल्लक राहिलेलं जेवण दिलं. आणि आता कान्हाच्याही लक्षात आलं की भरपूर असे लोक आहेत जे एकीकडे उपाशी आहेत, ज्यांच्या घरून त्यांना जेवण येत नाही, ते एकटे आहेत म्हणून उपाशी असतात. आणि दुसरीकडे कोणाच्या कोणाच्या घरचे 2-2 डबे येतात किंवा जास्त डबे असतात, शिल्लक राहतात आणि हॉस्पिटलमधून असं जेवण घरी घ्यायला नको म्हणून ते इथेच टाकतात. आणि आता कान्हाला एक आयडिया सुचली आणि त्यानं त्याचं दप्तर काढलं आणि त्या पाटीवर शिल्लक राहिलेलं अन्न मला द्या, फेकू नका, ते मी गरजू लोकांना देतो असं लिहून तो पाटी गळ्यात अडकून हॉस्पिटलमधल्या या वॉर्डमधून त्या वॉर्डमध्ये फिरायचा. आणि सगळ्यांना त्यांचं फार कौतुक वाटलं. आणि शिल्लक राहिलेलं जेवण ते लोक कान्हाला हाक मारून नेऊन द्यायचे. आणि कान्हा ते जेवण जे म्हातारे असतील, ज्यांचं कोणी नातेवाईक नसतं हॉस्पिटलमध्ये, ते सगळ्यांना नेऊन देत होता आणि त्यांचा आशीर्वाद घेत होता. आणि बघता बघता कान्हा सगळ्यांचा आवडता झाला. त्याला कोणीही काहीही काम सांगायचं.
कान्हा, तेवढी पाण्याची बाटली घेऊन ये. कान्हा, मी जरा बाहेर जाऊन येतो, फेरफटका मारून पाय मोकळे करून येतो, माझ्या पेशंटकडे लक्ष ठेव. कान्हा, तेवढी सलाईन संपली की सांग रे, डॉक्टरांना आठवण करून दे. असे सगळे हक्कानं कान्हाला काम सांगायचे आणि कान्हासुद्धा ते आनंदाने काम करायचा. सगळ्या लोकांना कान्हा आता आपलासा वाटत होता आणि वंदनाला सुद्धा त्याच्याकडे बघून स्वतःचाच हेवा वाटत होता, असं गुणी मुलगा मिळाला म्हणून. आता वंदनाची तब्येत सुधारली आणि वंदनाला डिस्चार्ज देण्याची वेळ आली. आणि इकडे श्रीरंग मात्र ऋतूशी अजिबात बोलत नव्हता. ऋतू डायनिंग टेबलवर बसली होती सकाळी सकाळी श्रीची वाट बघत. इकडे त्याचवेळी हॉस्पिटलमध्ये कान्हा हातामध्ये 4-5 नाश्त्याचे डबे घेऊन इकडून तिकडे फिरत होता. आणि आता एके ठिकाणी पायाला ठेच लागली त्याच्या आणि कान्हा पडला आणि तो जोरात ओरडला, आई ग. तशी इकडे अचानक ऋतूला खूप जोरात उचकी लागली आणि तिनं पाणी पिलं, पण तिची उचकी थांबता थांबत नव्हती आणि तिला कळतच नव्हती की तिची इतकी आठवण कोण काढतं. श्री बाहेर आला आणि तडक तिच्याकडे न बघता ऑफिसला निघाला आणि ऋतू त्याला आडवी गेली आणि म्हणाली, श्री अहो नाश्ता करा ना, माझा राग असा अन्नावर का काढता? आणि किती दिवस तुम्ही माझ्याशी असा अबोला पकडणार? प्लीज श्री, मला आता हे सहन होत नाही, माझ्याशी बोला ना. आणि श्री तिला म्हणाला, तिथपर्यंत मी तुझ्याशी अबोला पकडणार जोपर्यंत कान्हा भेटत नाही. ऋतू म्हणाली, श्री आणि कान्हा तुम्हाला आयुष्यभर मिळाला नाही तर? आणि श्री तिला रागात म्हणाला, असं होणारच नाही, पण तरीही जर असं झालं तर मी आयुष्यभर तुझ्याशी बोलणार नाही. आता हे ऐकलं आणि ऋतूला धक्का बसला. आणि श्री म्हणाला, जर मी तुझ्याशी पूर्वीसारखं व्यवस्थित बोलावंसं वाटत असेल तर आता तूच प्रार्थना कर की कान्हा मला सापडावा. आणि ऋतू म्हणाली, श्री प्लीज असं नका बोलू, मला त्रास होतोय. श्री तिला रागात म्हणाला, का तुला का त्रास होतोय? तू तर हॅप्पी असायला हवी ना, आणि मी उपाशी आहे त्याचा त्रास होतोय का तुला? ऋतू म्हणाली, श्री अहो असं का बोलता, मला का त्रास होणार नाही? तुम्हाला असं त्रासात बघून मलाही त्रास होतोय. असं म्हणून ऋतूनं पुन्हा एक उचकी दिली. तिच्या उचक्या श्रीशी बोलताना सुद्धा सुरू होत्याच. आणि श्री म्हणाला, ऋतू मग हा त्रास तूच मला दिलाय, लक्षात ठेव, तुझ्यामुळे मी असा वागतोय.
कान्हामुळे तुझा कृष्णा बिघडतोय असं वाटलं ना तुला, मग आता का चांगला वागत नाही ग तो? जादू होणार होती ना कान्हा गेल्यावर कृष्णावर. अगं उपजत गुण असतात ते, सहजासहजी जात नाहीत. आणि तू कुठला तर्क कुठे लावून बसलीस? वंदना आणि कान्हाला इथून घालवून तू मला त्रास दिलास ना, मग आता मला त्रासात बघून तुला जो त्रास होतो ना ऋतू, तीच तुझी शिक्षा आहे, असं म्हणून श्री निघून गेला. आणि आता ऋतूसुद्धा थोडीशी आणखीन चिडलीच आणि म्हणाली, आता किती समजावू यांना, माझं ऐकणारच नाहीत का? आणि त्या कान्हासाठी यांच्या मनात इतकं प्रेम का आहे? आणि आता ती असं म्हणाली. तिने कान्हाचं नाव घेतलं आणि तिची उचकी थांबली. मग श्री आता बाहेर आला तर सलग आज 7वा दिवस होता. सई गेटमध्ये येऊन थांबायची आणि बाहेर आलेला कृष्णा तिला मस्तीत म्हणत होता, तू का आलीस आमच्या गेटवर? तुझा भिकारी मित्र आता इथे राहत नाही, तू जा इथून. श्री पाठीमागून आला तसा कृष्णा गप्प बसला गाडीमध्ये आणि निघून गेला. आणि श्री सईकडे गेला आणि तिला म्हणाला, सई बेटा, तुझा मित्र नक्की सापडेल, काळजी करू नकोस, मी आहे ना. आणि सई हिरमुसलेल्या चेहऱ्यानं रोज परत जायची. तिला कान्हाची खूप आठवण यायची. फारच कमी वेळात ते दोघे खूप चांगले मित्र झाले होते. मग श्री आकाशाकडे बघून म्हणाला, तुला तरी माझी दया येते की नाही? माझी येत नसेल दया तर ठीक आहे, पण या चिमुरडीचं तरी ऐक. तिचा मित्र तिला भेटू दे. आज तू माझं नाही ऐकलं ना तर लक्षात ठेव, असं म्हणून श्री पोलीस स्टेशनकडे निघाला. श्री आता एका ठिकाणी ट्रॅफिकमध्ये अडकला आणि नेमकं तेच हॉस्पिटलसमोर होतं आणि जिथे वंदना ॲडमिट होती. त्याचवेळी निरंजनसुद्धा हॉस्पिटलमध्ये निघाला होता कान्हाला आणि वंदनाला भेटायला. आणि रस्त्यातच त्याला श्रीची गाडी दिसली. निरंजनने त्याला खूप हाका मारल्या, पण श्रीचं लक्ष अजिबात त्याच्याकडे नव्हतं. तो विचार करत होता की 8 दिवस होत आले, पण वंदना आणि कान्हाला घरातून जाऊन कुठे असतील ते? आणि निरंजन खाली उतरला आणि श्रीकडे गेला आणि म्हणाला, श्री अरे इकडे कुठे? श्री म्हणाला, पोलीस स्टेशनला निघालो आहे. आणि तू इथे कसा? निरंजन म्हणाला, अरे एका हॉस्पिटलमध्ये निघालो होतो. काही दिवसांपूर्वीच एका बाईचा ॲक्सिडेंट झाला होता आणि मीच तिला हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि त्यानंतर मी विसरूनच गेलो. आता तिची तब्येत कशी आहे हे बघतोय. पण काय रे श्री, तू काय इतका नाराज आहेस? तुझं लक्षही नव्हतं मी तुझ्याजवळ आलो तरी. आणि पोलीस स्टेशनला काय काम आहे? श्री म्हणाला, काही नाही निरंजन, असंच. मग निरंजन म्हणाला, चल आपण चहा पिऊया, खूप दिवसांनी भेटलोय, थोड्या गप्पासुद्धा मारल्या की तू रिलॅक्स होशील. असं म्हणून ते एका मोठ्या हॉटेलमध्ये निघाले आणि श्री म्हणाला, निरंजन तिकडे नको, फार त्रास होतो, आपण तिकडे त्या टपरीवर चहा पिऊया. दोघंही त्या टपरीवर चहा पित होते आणि निरंजन श्रीला म्हणाला, श्री, मला तुझी हीच गोष्ट फार आवडते. इतक्या मोठ्या 7 स्टार हॉटेलचा मालक असूनही तू एका साध्या टपरीवर चहा पितोस. मातीची आणि माणसांची असलेली तुझी नाळ तू तुटू दिली नाहीस. आणि श्री म्हणाला, निरंजन, पैसा येतो आणि जातो, तो एके ठिकाणी राहत नाही. पण माणसानं आपण जिथून मोठं झालो ना आणि ज्या मातीत पाय रोवून उभं आहे त्या मातीला विसरता कामा नये. ते जाऊ दे, तुझं बोल, तुझ्या मुलीचा काही पत्ता लागला का? निरंजन निराश होऊन म्हणाला, नाही ना. मग दोघे चहा पित होते आणि त्याचवेळी तिथं कान्हा आला आणि त्या टपरीवाल्याला म्हणाला, काका 5 चहा द्या, हे घ्या पैसे. आणि कान्हानं काही नोटा आणि सुट्टे पैसे त्या टपरीवाल्याला दिले आणि त्याच्या हातातून काही नाणी खाली पडली आणि कान्हा ती उचलायला पटकन खाली बसला आणि तो आवाज श्रीनं ऐकला आणि त्यानं उठून इकडे तिकडे बघितलं, पण त्याला कोणीच दिसलं नाही. श्री निराश होऊन पुन्हा खाली बसला. इतक्यात कान्हा उठला आणि चहा घेऊन निघून सुद्धा गेला. आणि निरंजन म्हणाला, का रे श्री, काय शोधतोस? श्री म्हणाला, निरंजन, कान्हाची खूप आठवण येते. मी तुला म्हणालो होतो ना पाठीमागे, तोच तो मुलगा. तो आणि त्याची आई गायब आहेत रे. 8 दिवस होत आले, कुठे असतील काय माहीत. आणि निरंजन म्हणाला, श्री, तो मुलगा 7 वर्षाचा होता का आणि खूप हुशार? श्री म्हणाला, हो, पण तुला कसं माहीत? निरंजन म्हणाला, तुला म्हणालो नाही का, एका बाईचा ॲक्सिडेंट झाला, तिचा पण एक असाच मुलगा आहे. आणि श्री, तुला सांगू तो काय म्हणाला की साहेब, तुम्ही मला पैसे दिले माझ्या आईच्या उपचाराला, मग मला काम सांगा, मी फुकट मदत घेणार नाही. आणि खरं तर आता त्याला पुन्हा भेटण्याची इच्छा झाली म्हणूनच निघालोय. आणि हे ऐकलं तसं श्री म्हणाला, काय निरंजन, नक्कीच ती वंदना आणि कान्हा आहे. हे असे संस्कार आणि विचार तिचेच असू शकतात. नाव काय म्हणालास त्याचं? निरंजन म्हणाला, नाही ना, मला तेच माहीत नाही, मी विचारायचं विसरूनच गेलो काही गडबडीत. आता मी त्यांनाच भेटायला चाललोय, त्या समोरच्या हॉस्पिटलमध्ये ते आहेत. आणि श्री म्हणाला, चल निरंजन, पटकन चल, मला खूप स्ट्रॉंग फिलिंग येते की तो कान्हा आणि वंदनाच असणार. आणि श्री आता खूप अपेक्षेनं आणि उत्साहात हॉस्पिटलच्या दिशेनं निघाला. आता काय होईल पुढे? श्रीला वंदना आणि कान्हा भेटतील का, की पुन्हा चुकामुक होईल, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. Thank you so much.